नमस्कार महिला भगिनींनो, महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता या तारखेला हप्ता होणार जमा, aditi tatkare यांनी केलं ट्विट. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर, नेमकं आपल्या खात्यावर पैसे आता कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर लाखो लाडक्या बहिणी तेरावा हप्ता नेमका आमच्या खात्यावर कधी कधी जमा होणार तर याबाबत प्रतीक्षा करत होत्या, चिंता करत होत्या. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि या अगोदरच दोन दिवसापूर्वी या संदर्भातील जी आर पण आलेला होता आणि आता नुकतंच aditi tatkare यांनी ट्विट पण केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे आणि कधी आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात तर ते त्यांनी सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट, बघा रक्षाबंधनाची भेट लाडक्या बहिणींना आता महाराष्ट्र शासनाकडून दिली जात आहे. माननीय मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit data पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत अर्थात आठ ऑगस्टला आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर पुढे बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. तर रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला अर्थातच रक्षाबंधन हे नऊ ऑगस्टला आहे आणि रक्षाबंधनची जी काही पूर्वसंध्या आहे तर ती आठ ऑगस्ट आहे आणि म्हणून या आठ ऑगस्टला लाडक्या बहिणींनो आपल्या खात्यावर या योजनेचे रुपये पंधराशे तात्काळ जमा होणार आहे. तर त्यामुळे आता लाडक्या बहिणींनो उरले फक्त सात दिवस, या सात दिवसानंतर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे आणि आपल्याला रक्षाबंधनाचा सण आनंदाने साजरा करता येणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. जर लाडक्या बहिणींनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.